ज्ञानेश्वर विद्यालयात विद्यार्थ्यांचे समुपदेशन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपाणी येथील नऊ एक दोन हजार सव्वीस रोजी ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात वर्ग बारावी विज्ञान विद्या विद्यार्थ्यांचं समुपदेशन काउन्सिलिंग करण्यात आलंय. यासाठी नागपूर येथील युनायटेड स्टडीज काउन्सिलिंग टीमच्या संचालिका सौ रुक्मिणी ठाकूर यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय प्रवेश परीक्षा, इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षा फॉर्म भरणे, प्रवेश निश्चिती करणे याबाबत सखोल मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे कन्सल्टन्सीचे दुसरे मार्गदर्शक सचिन सुरकर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना अगदी सोप्या भाषेत प्रवेश प्रक्रिया समजून सांगितली आहे. त्याचबरोबर बारावी विज्ञानमधून प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास कन्सल्टन्सीतर्फे बक्षीस देण्यात येईल, यासाठीचा मानस सौ रुक्मिणी ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. सदरील कार्यक्रमास प्राचार्य एस एम राऊत, संचालक विक्रम भैया देशमुख, पर्यवेक्षक व्ही एन वाघ, भारत चोपडे, राजेश अवचार, ज्ञानेश्वर तोंडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश अवचार यांनी केलं. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी संदीप काळबांडे, उपसंपादक, हिंगोली.